नमस्कार, Bharat Mazaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुडिये गावामध्ये आहे आणि तुडिये बेळगाव बस सेवेसाठी येत्या आठ तारखेपासून इथं साखळी उपोषण चालू आहे. त्या उपोषणाचं ना कर्नाटक सरकारकडून ना महाराष्ट्र सरकारकडून कुठल्याही सरकारकडून दखल घेतली नाही. तर आज आमचे अ, गावचे सरपंच विलास सुतार यांच्याकडे विचारूया की त्यांची मागणी कोणती आहे. नमस्कार साहेब, तर कोणत्या प्रकारची मागणी आहे आपली?
हे बेळगाव अशी बस सेवा चालू करण्यासाठी विविध प्रकारे त्यांना पत्र दिलेले आहेत, पण ना कर्नाटक ना महाराष्ट्र अशी व्यथा झालेली आहे तुडिये गावाला अद्याप ही बस सेवा चालू झालेली नाही. गेल्या आठ तारखेपासून आम्ही इथं साखळी उपोषण चालू केलेलं आहे, पण आमचा काय गुन्हा हे आम्हाला समजले नाही, कारण आमच्या महाराष्ट्र शासनाला ना कर्नाटक शासनाला आमची थोडीफार कदर राहिली नाही. तीन दिवसामध्ये एकही शासकीय अधिकारी इकडे फिरकलेला नाही अथवा इथं कोण फिरकलेलं नाही. खरोखर आज आम्हाला बससाठी आंदोलनपणे उतरावं लागलं. ह्या विषयी जर का खरोखर बोलावं म्हटला तर गेले तीन वर्ष आम्हाला कर्नाटक के आर टी मधून बस देतो बस देतो अशी खोटी आश्वासनं देण्यात येत आहेत. गेल्या दोन तीन महिन्यात आम्ही सातत्याने पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्यामध्ये आम्ही गेल्या बावीस तारखेला एक बस रोको केलं आणि त्या बस रोकोमध्ये कर्नाटक एस धामणीला जाणारी बस आम्ही इथं अडवली. त्यानंतर कर्नाटक बेळगाव विभागामधून बस सेवा पुरवणारे अधिकारी इथं आमच्या गावामध्ये आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन देऊन गेले की येत्या पंचवीस तारखेपासून तुमच्या गावामध्ये सुरळीत अशी बस सेवा चालू करीन. आणि त्यानंतर आम्ही ते बस आंदोलन मागे घेतलं, पण त्या आश्वासनाला कोणताच उपयोग न होता त्यांनी परत आम्हाला इथं आंदोलनाला बसण्यासाठी भाग पाडलं. खरोखर हे आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये करत आहोत, पण आमच्या महाराष्ट्र प्रशासनालाही गेले तीन दिवस ज्यांना ज्यांना आम्ही पत्र पुरवली त्या कोणत्या यंत्रणेला जाग आलेली नाही आणि त्यांच्याकडून कोणताही पाठपुरावा झालेला नाही. हे जर का असंच चालत राहिलं राहिलं तर येत्या सोमवारी म्हणजे परवा दिवशी आम्ही मेन रस्ता शिनोळी वेंगुर्ला रोड ह्या रोडवरती रस्ता रोको करणार आहे आणि त्यामध्ये प्रशासनानं कोणताही आमच्यावर अधिकार गाजू नये, कारण अधिकार गाजवायच्या वेळेला त्यांनी गाजवलेला नाही. आणि आता जर का आमच्या विरोधी कुठं गुन्हा नोंद करतो हे असले जर का अधिकार सांगत असतील ते आम्हाला कोणत्या प्रकारे मान्य असतील आणि होणाऱ्या पूर्ण जबाबदारीला हे प्रशासन राहील, कारण की प्रशासनाला बहुतेक मराठी भाषा आणि चांगली गांधीगिरी समजत नसणार आहे. त्यामुळे आम्हाला नाही लावतोवर येत्या सोमवारी परवा आम्ही बेंग बेळगाव वेंगुर्ला रोड इथं जाऊन तुडिये गावातील सर्व समस्त नागरिक तिथं रास्ता रोको करणार आहे. याची प्रशासनाने त्वरित दखल घेऊन सोमवारच्या अगोदर याच्यावरती तोडगा काढावा व आमच्या गावासाठी बस सेवा पुरवावी एवढीच मी माझ्या गावच्या वतीनं प्रशासनाला विनंती करत आहे.
धन्यवाद सर.
आज तुडये ग्रामस्थांचा जो उपोषण, साखळी उपोषणाचा हा जो बेळगाव बसच्या बाबतीत उपोषण जे चाललं आहे त्याला माझे मित्र आदरणीय ह्या तालुक्याचे संजय गांधी योजने संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष लक्ष्मण गावडे आणि मी व्यक्तिशः या उपोषणाला पाठिंबा देतो. या प्रसंगी उपस्थित इथले सरपंच गणपती भाऊ, सर्वच प्रमुख आपले सर्व ग्रामस्थ यांना विनंती करतो की हा मार्ग चांगला आहे, पण आत्ताच मी येता येता आदरणीय बेळगावचे आमदार आमचे मार्गदर्शक अभय पाटीलजी यांच्याशी बोललो आणि त्यांनी मला सांगितलेत की आपण ह्याच्यामध्ये तोडगा काढूया आणि बससेवा जास्तीत जास्त किती फेऱ्या वाढवू शकतो ह्या आपल्याला वाढवून देऊया. आमची विनंती त्यांनी त्यांच्या प्रशासनापर्यंत पोचवतील आणि ह्याच्यातून लवकरात लवकर मार्ग काढतील असे आशा आम्ही व्यक्त करतो. आणि हा जो उपोषणाचा मार्ग अवलंबला हा असाच शांततापणा करूया आणि ह्याच्यातून आपण आपल्या गावचं चांगलं बससेवेबद्दलचं जो उद्देश आहे तो साध्य करूया, ही विनंती आपल्या सगळ्यांना या माध्यमातून मी करतो.
नमस्कार. आज तुडये ग्रामस्थ आपले बेळगाव तुडये बस चालू करण्यासाठी तुम्ही उपोषण केलं आहे, त्यांना आमचा सर्वांचं चंदगड तालुक्यानंतर आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो आहे. माझे मित्र सचिन बल्लाळ आणि सर्वच ग्रामस्थ आणि मी आमचे भाऊ चंदगड तालुक्याचे आमदार यांना मी लगेच आता फोन करून मी सांगतो की त्यांनी कर्नाटक सरकारला सांगून ह्या बस चालू लवकरात लवकर बस चालू करा असे मी त्यांना विनंती करतो. आणि कुठलेही आता अभय पाटील साहेबांनी फोनवरनं चर्चा झाली, ते पण करतो म्हटलेत आणि शंभर टक्के तुमचं काम होणार आहे, त्याच्यावर काही शंका नाही. आणि मी शिवाजी पाटील आमदार साहेबांना मी आता फोन करून, आता ते मुंबईला आहेत, त्यांना लगेच फोन करून तुम्ही कर्नाटक सरकारला सांगून डेली बस कमीत कमी एक चार बस तरी चालू करा ही विनंती करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.